दादा, कालपासून एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होते, तो म्हणजे भारतीय जनता पार्टीचा अंतर्गत वाद जो आहे तो चव्हाट्यावर आहे आणि अनधिकृत बांधकामाचा विषय पुन्हा एकदा आपण समोर आणलाय. काय सांगाल एकंदरीत?
पहिलं तर मी तुमचं सगळ्यांचा धन्यवाद मानेल की तुम्ही सगळ्यांनी आमचा आवाज उठवण्यासाठी आम्हाला मदत करत आहात. आज या व्यक्तीला म्हणजे आमचे जे भाजपाचे इकडचे नगरसेवक भरत चव्हाण यांना 15 वर्ष कोपरीकरांनी निवडून दिला. कोपरीकरांनी निवडून दिलं तर कोपरीकरांना याचं भेटलं काय? नेहमी यांनी यांचा फक्त आमची कुटुंब आणि आमची जबाबदारी इतकाच यांनी एवढाच विकास केला, फक्त यांच्या घराचा विकास केला, बाकी कोणाचा विकास यांनी केलेलाच नाहीये. आज कुठल्या पण हे लोकांना म्हणजे अनधिकृत बांधकाम हे जे माझ्यावर ढकलतात आहे, हे अनधिकृत म्हणजे कोळीवाडा सोडा, कोपरीमध्ये पण जेवढे अनधिकृत बांधकाम आहेत ना, ही सगळी यांच्या इशाऱ्यावर चालणारी आहेत आणि हेच याचे जिम्मेदार आहेत. आणि हे अनधिकृत बांधकामं हे बेकायदेशीरप्रमाणे म्हणजे त्यांना टॅक्स लावून द्यायचे आणि त्या टॅक्सच्या मागे पैसे घ्यायचे, हे यांची कामं आहेत, ही आमची कामं नाही आहेत. ही टॅक्स लावून यांनी हे भरपूर यांनी याच्यात म्हणजे पैसा कमवलेला आहे. राहिला तिसरा विषय, आणि आज तुम्हाला असे सांगायचं तर बरेचसे आज स्वतः ते ज्या ऑफिसमध्ये बसतात आहे, ज्या ऑफिसमध्ये बसतात ते ऑफिस पण त्यांचं आहे का विचारा जरा. ते ऑफिस पण त्यांनी एक सिंधी बांधव आहेत, त्या सिंधी बांधवाचं ऑफिस त्यांनी ते दमदाटी करून त्याला शिव्या गाळ्या करून त्याला ते ऑफिस त्याच्याकडनं बळकावलेलं आहे. तो गरीब माणूस होता, त्याचं नाव काहीतरी मला वाटतं त्या सिंधी बांधवाचं नाव आहे काहीतरी राजू भटीजा म्हणून नाव आहे. त्याला याला यांनी पहिला मला वाटतं 2012ला काहीतरी त्याला बोलवलं, त्याच्याकडनं भाडोत्री म्हणून ते गाळा घेतला आणि नंतर तो गाळा यांनी काबीज केला आणि त्या राजू भटेजेला दिवेदा म्हणजे शिवीगाळ केली, दमदाटी केली, दादागिरी केली आणि तो बिचारा घाबरला. आज ती त्याची टॅक्स पावती पण त्याच्यावर नावावर नाहीये. तर राहिला दुसरा विषय, 2011 आणि 12ला मला वाटतं अनिल कुर्सीजा यांनी 2011ला 12च्या मध्ये यांनी अनिल कुर्सीजांनी मला वाटतं SRAचा प्रकल्प राबवला. आज तो SRAचा प्रकल्प रखडलेला आहे का आणि कोणासाठी रखडला आहे? त्या SRAच्या प्रकल्पावर आमच्या माहितीप्रमाणे यांनी कमसे कम मला वाटतं त्यांच्याकडे 20 फ्लॅटची मागणी केलेली आणि 17,000 स्क्वेअर फीटची काहीतरी त्यांनी मागणी केलेली. याच्यानी त्या अनिल कुर्सीजानी तो प्रोजेक्ट सोडून दिला आणि सोडल्याने काय झालं, लोकांची त्याच्यामध्ये भागमभाग झाली. लोकांना 5 ते 6 वर्ष लोकांना याच्यामधनं ते बाहेर राहिलेत आणि तो प्रकल्प त्या याच्याने बंद झाला. त्याच्यानंतर तो दुसरा श्रमसाफल्याचा पण एक प्रकल्प आहे कुठला, तो पण मला वाटतं ते माजिद बोरण, त्याला पण असंच हे केलेलं आहे आणि त्याला असंच टॉर्चर केलेलं आहे. हे लोकांनी वारंवार यांनी यांच्या केलं आणि हे लोकांना आज कुठला पण विकासक आमच्या कोपरीमध्ये यायला तयार नाही आहे. का तर का ही यांची जिम्मेदारी, हे त्याला ब्लॅकमेल करणार, हे लोक स्वतः जातात आणि त्याला हे करतात, ब्लॅकमेल करतात आणि त्याकडे खंडणी मागतात आणि त्याकडे पैसे मागून त्याला टॉर्चर करतात. मग कुठला विकासक आमच्याकडे यायला तयार होत नाही आणि म्हणून यांनी या कारणामुळे आमचा विकास होत नाही, आमच्या कोपरीचा विकास होत नाही. का आणि का आणि याला कारणीभूत म्हणजे आमचे नगरसेवक, माजी नगरसेवक.
दादा, खरं तर आपण देखील भाजपमध्ये काम करतात, ते देखील भाजपमध्ये काम करतात. काय नेमका असा वाद आहे आज आपण सगळ्या गोष्टी माध्यमांसमोर मांडताय त्यांच्या विरोधात?
आज ते पण भाजपात आहे, मी पण भाजपात आहे. भाजपातला मी आज एक कार्यकर्ता आहे आणि मी आज समोर तुमच्या मीडियाच्या समोर येऊन का बोलतोय, तर आमच्या भाजपाचा यांनी कोपरीमध्ये विकास केलाच नाही, फक्त मी आणि मीच, बस एवढंच यांचं असते. यांनी उलट आमच्या भाजपाचं कोपरीमध्ये खच्चीकरण केलेलं आहे, त्यामुळे यांनी आमच्या भाजपाचा विकास केलेला नाही, म्हणून यांचं फक्त मी आणि मी ही चारीरवी असते.
आपण या संदर्भात वरिष्ठ अधिकारी आहेत किंवा वरिष्ठ जे नेते आहेत त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे का? त्यांना त्यांच्या कानावर हा विषय पोहोचवला आहे का? त्यांचं काय मत?
नाही नाही, मी तक्रार केलेली आहे आणि मी नेहमी वारंवार या गोष्टीची त्यांच्या मागे तक्रार करत असतो आणि मी त्यांना सांगितलेलं आहे, ते लोक पण त्याच्यावर जाणून आहे आणि यांच्या तक्रारी सगळीकडे जात असतात हो, त्यामुळे त्यांना या गोष्टीची सगळ्यांना माहिती आहे.
येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये त्यांना देखील तिकीट मिळणार आहे. त्यांच्यासाठी कोपरीमध्ये तुम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात, काम करणार का?
आम्ही आता त्यांनी आमच्या वरिष्ठांनी जर आम्हाला सांगितलं, पण आम्ही यांच्यासाठी कधीच काम करणार नाही. या आम्ही आता मी लिहून देतो, मी तर कधीच काम करणार नाही. आणि आज मला एक सांगा, भाजपातले आमचे ज्येष्ठ जे फाउंडर मेंबर आहेत, म्हणजे आज त्या विद्याताई कदम आहे, राजेश गाडे आहेत, कृष्णाजी भुजबळ आहेत, असे श्रुतिका मोरेकर आहेत, सगळे आहे. सगळ्यांना यांनी यांच्या अरेरावीप्रमाणे हे जेव्हा यांचा कोपरी मंडळ अध्यक्ष होता तेव्हा यांनी यांना सगळ्यांना शक्ती केंद्र प्रमुखांना एकदम म्हणजे मी राजा आणि शक्ती प्रमुख सगळ्यांना काढून टाकलं. जेवढे फाउंडर आहेत, शामराव अणेराव आहेत, अशा लोकांना सगळ्यांना काढलं आणि यांचे आटले बटले हेच यांनी याच्यावर दिले. मग यांची कामं आम्ही करणार कशी?
नेमका वाद कशापासून सुरू झाला? काय नेमकं
काही नाही, हे अनधिकृत बांधकामावर नाही. यांनी माझ्यावर एक हे केला, ते माझं काही नव्हतं, कुठल्या गरीबाचं हे तोडतात आणि त्याला माझं नाव सांगतात. आणि आज मी यांच्यावर यांचे मला पण पर्याय उरला नाही, म्हणून मी यांच्या एक यांचे आटले बटले जे करत असतात ना, जे अनधिकृत बांधकाम, त्याचं मी काढायला चालू केलं. आणि आज त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आज तो कारवाई झालेली आहे.
विकास झाला नाही असं आपण बोलताय, काय नेमका विकास झाला नाही? कारण की कोपरीत बरेच आपण बोलताना बोललात की कोपरीत बऱ्याच ठिकाणी विकास झालेला दिसून येत नाही.
तुम्ही आता बघा, विकास म्हणजे काय आहे, कोपरीमध्ये कुठला प्रकल्प, कुठला बिल्डर कुठला येतच नाही, कारण का यांचा दबाव असतो, हे खंडणी मागतात, त्यामुळे हे विकास कुठला यायला तयार नाही आहे. त्याच्यानंतर आज मला सांगा ना, यांनी काय केलंय, रोड कुठले बांधलेत, काय बांधलेत, आणि हे काय करतात, दुसऱ्या नगरसेवकांचा जो निधी असतो त्यांचे जेव्हा हे असते भूमिपूजन, हे आदल्या दिवशी हे यांचं भूमिपूजन करून जातात आणि लोकांना सांगणं आम्ही केलं. हे यांचं नेहमीच आहे. मी यांच्याकडे 16 वर्ष निस्वार्थीपणे काम केलेलं, मला यांची राजनीती चांगली माहिती आहे, हे लोक काय आणि किती पाण्यात आहे. आज तो एका माझ्या कार्यकर्त्यासमोर बोलत होता की मी याची राजकीय कारकीर्द खराब करतो. यांचे हेच आहे धंदे, बाकी काही नाही. यांना पक्ष वाढवायचं काहीच यांचा हे संबंध नाही.
येणाऱ्या काळात अनधिकृत बांधकाम जी काही कोपरीतली तुम्ही समोर आणताय त्यावर विळखा बसेल का? महापालिकेकडे तक्रार करणार का? कसं?
नक्कीच आहे. आता ही युद्ध सुरू झाले आहे. माझ्या मागे आज 30-40 जण आहे, उद्या 100 असतील, 200 असतील आणि मी आता आठवड्याने एकदा पत्रकार परिषद घेणार आणि वारंवार जेवढी अनधिकृत बांधकाम आहेत आणि माझ्याकडे पुरावे पण आहेत, हे याचे मी तुम्हाला सादर करणारच आहे पुरावे आणि हे यांच्या बांधकामावर मी कारवाई करण्यासाठी सगळ्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, आता येणाऱ्या काळात तुमची पुढची भूमिका नेमकी काय असणार आहे?
येणार पुढची भूमिका म्हणजे आम्हाला तटस्थ राहायचं आहे. आम्ही आमच्या कामासाठी आम्ही यांच्या झोपणार नाही आणि आम्ही यांचं कामं करणार नाही आणि आम्ही याच्याबरोबर कधी आम्ही राहणार पण नाही. कारण यांनी आमच्यासाठी काय आमच्यासाठी सोडा, कोपरीसाठी काय नाही केलं या माणसानी, काय नाही केलं.
कोळीवाड्यासाठी पण काही नाही.
हा काय आहे? हा झाला. आज आम्ही याला घराघरात कोळीवाड्यात नेलेलं आहे. आज घराघरामध्ये आम्ही याला घेऊन गेलो. 16 वर्ष कामं करून आज त्याचा आम्हाला काही भेटलेलं नाही, त्यामुळे आम्ही याचं काम करणार नाही.
हॉटेल व्यवसायाकडून पैसे घेतो.
आज अजून तुम्हाला एक उदाहरण द्यायचं आहे. आज एक आमचे दिलीप ठाकूर म्हणून आहेत, त्यांच्याकडे पण त्यांची गुरुकृपामुळे एक लॉजिंग त्यांनी चालू केलेलं आहे. त्यांनी ते चालू केलं पण यांनी त्याला 1 लाख रुपये हप्ता मागितलेला. त्यांनी पण मला फोन करून सांगितलं या गोष्टी. ते बोलतो 1 लाख रुपये हप्ता दे. नंतर कोरोना काळाला त्यांनी चालू पण केलेलं 80,000 रुपये महिना, म्हणजे 50,000 याला 30,000 रुपये भाडं होतं. पण काही कोरोना काळामध्ये काही परिस्थिती थोडीशी गंभीर झाल्या कारणाने त्यांनी ते थांबवलं. नंतर हा बोलतो नाही मला भाडं पाहिजे. तो बोलतो अहो साहेब कोरोना आहे, इथं काय चालत नाही. नाही नाही, मग ह्या काय करायचं, या DCPला आयुक्ताला कंप्लेंट दे, असं करून करून टॉर्चर करून करून त्या बिचाराला पण त्यांनी बर्बाद केलं. आणि आज तो त्याच्याकडनं ती लॉजिंग सुटून ते दुसऱ्याकडे कुठल्या तरी राजकीय नेत्याला त्यांनी ते हे केलेलं आहे.